शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. सर्वात जास्त तूर बाजारभाव आज कोणत्या शहरात मिळाला आहे आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी तुरीला किती बाजारभाव आहे? तर आज बघितलं तर सर्वात जास्त तूर बाजारभाव काळ्या तुरीला जालना या ठिकाणी 9100 रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. महाराष्ट्रात इतर महत्त्वाचे मार्केट जे आहे यवतमाळ असेल, मलकापूर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, हिंगणघाट असेल, दुधनी असेल, या सर्व ठिकाणचे आजचे तूर बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून सविस्तर बघणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. याचं कारण का बघा की मालाचा शॉर्टेज चालू आहे. आजचा मलकापूरचा बाजारभाव जर बघितला, 2020 क्विंटल आवक आली आहे. 6800 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर या शहरामध्ये आज बघायला मिळतो. त्यानंतर नागपूर 4590 क्विंटल आवक आली आहे. 7000 ते 7600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर तूर मार्केटमध्ये बघायला मिळतो. यवतमाळ तूर मार्केट 568 क्विंटल आवक आली आहे. 6400 ते 7300 रुपये प्रति क्विंटल सरासरी बाजारभाव 6800 रुपये. अकोला 2324 क्विंटल आवक आली आहे. 6000 ते 7800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, सरासरी दर आहे 7600 रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे ती आहे जालना मार्केट समिती. 4 क्विंटल आवक आलेली आहे काळ्या तुरीची. 8600 ते 9100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना या शहरामध्ये. मेहकर 270 क्विंटल आवक आली आहे. 6200 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, सरासरी दर आहे 7000 रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे दुधनी 1423 क्विंटल आवक आलेले आहे. 6000 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, सरासरी दर आहे 6859 रुपये. पुढील मार्केट जे आहे ते आहे बघा घाटंजी 160 क्विंटल आवक आलेली आहे. 6500 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव घाटंजी बाजार समितीमध्ये, सरासरी दर 7200 7300 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील माजलगाव 7200, बीड 6900, जामखेड 7000, शेवगाव 7000, देऊळगाव राजा 6900, कर्जत 6900, गंगापूर 6800, तुळजापूर 7200, भंडारा 7600, पुलगाव 7300, सिंधी 7200, सिंधी सेलू 7360, कळंब 7100, दुधनी 700, 7300, घाटंजी 7400, काटोल 7200, माजलगाव 7200, उमरगा 7200, तुळजापूर 7200, चाकूर 7200, मेहकर 7300, वणी 7200, मलकापूर 7500, नागपूर 7500, चिखली 7400, चाकूर 7250 रुपये, अहिल्यानगर 6800, लासलगाव 6600, राहुरी वांबोरी 6700, भोकर 700, कारंजा 7600, मनवत 700, वरुड राजा 7200, मुरुम 7300. महाराष्ट्रात सरासरी 7000, 7500, 8000पर्यंत बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये काळी तूर आहे ती 10,000च्या क्रॉस, 11,000च्या क्रॉस जाऊ शकते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेत लेटेस्ट तूर अपडेट.
तूर रेट महाराष्ट्र बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सोयाबीन असेल, मका असेल, गहू असेल यांचे बाजारभावसुद्धा चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज दिले जातात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका व कमेंट करून कळवा की आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला किती बाजारभाव आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.